छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा येथे अनुराधा नागवडे विचारमंच आणि श्रीगोंदा येथील छत्रपती शिवाजी महाविद्यालयामधील करिअर कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने पूर्वमुलाखत ट्रेनिंग आणि भव्य रोजगार मेळावा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आल्याची माहिती सहकार महर्षी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी दिली आहे. श्रीगोंदा आणि परिसरामधील सुशिक्षित होतकरू पूर्वगरजू पदवी आणि पदव्युत्तर उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मुले आणि मुलींसाठी शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत पूर्वमुलाखत तयारी मोफत प्रशिक्षण आणि शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी भव्य रोजगार मेळावा सकाळी दहा वाजता पार पडणार आहे. यामध्ये पुणे परिसरातील पंधरापेक्षा जास्त विविध नामांकित बँकिंग आणि फायनान्स इंडस्ट्रीजमधील चारशेपेक्षा जास्त रिक्त जागांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अगोदर होणाऱ्या ट्रेनिंगमधून विद्यार्थ्यांमध्ये मुलाखतीसाठी सामोरे जाण्याअगोदरच त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा या उद्देशाने याचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांनी त्या अगोदर दिलेल्या गुगल फॉर्म लिंकवर क्लिक करत क्यू आर कोड स्कॅन करत विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नावनोंदणी करून पूर्ण माहिती करून घ्यावी आणि शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता कॉलेजमध्ये ऑफलाईन नोंदणीकरिता महाविद्यालयामध्ये हजर राहणं आवश्यक आहे. दरम्यान सहा दिवस ट्रेनिंग आणि सातव्या दिवशी रोजगार मेळावा असं नियोजन आहे. या रोजगार मेळाव्याचा जास्तीत जास्त गरजू आणि होतकरू मुले आणि मुलींनी सहभाग नोंदवावा असं आवाहन नागवडे विचार मंचतर्फे करण्यात आलं आहे.
अनुराधा राजेंद्र नागवडे विचार मंच आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा करिअर कट्टा या माध्यमामधून मागच्या पंधरवड्यामध्ये आपण बेंगलोरसारख्या ठिकाणी आयफोन कंपनीमध्ये आपल्या तालुक्यामधील अनेक मुलींना त्या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून रोजगार मिळवण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी रोजगार मेळावा घेतला. आणि आनंदाची गोष्ट अशी की त्यामध्ये एकशे एक मुलींना संधी मिळालेली आहे आणि भविष्यामध्ये आणखी काही मुलींना त्या कंपनीमध्ये आपल्याला संधी देण्याचा आपला प्रयत्न निश्चित राहणार आहे. अशाच पद्धतीनं उद्याच्या एकतीस ऑगस्ट रोजी आपण छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी देशातील उत्तम प्रकारच्या फायनान्स कंपन्यांच्या माध्यमामधून जवळजवळ दीडशे ते चारशे मुला मुलींना फायनान्स कंपनीमध्ये उत्तम प्रकारच्या संधी कशा मिळता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. साधारण वीस बावीस हजार रुपये त्यांना मानधन मिळणार आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स दिला, चांगल्या प्रकारचं काम केलं तर कंपन्याच्या माध्यमातून त्यांना निश्चित चांगल्या प्रकारचं मानधन सुद्धा त्या ठिकाणी त्वरित वाढण्याचं काम होणार आहे.
अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी आपण चार दिवस या जे जे मुलं या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत आणि ही सगळी मुलं मुली हे ग्रॅज्युएट असली पाहिजेत. ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट मुला मुलींसाठीच ही संधी उपलब्ध राहणार आहे. तर त्यांना चार दिवस आपण ट्रेनिंग देणार. ट्रेनिंग दिल्यानंतर त्या फायनान्स कंपन्यांचे अधिकारी त्यांच्या मुलाखती घेतील आणि जी मुलं त्या ठिकाणी सिलेक्ट होतील त्यांना आपण त्या ठिकाणी संधी देण्याचं काम या निमित्तानं करणार आहोत. आपल्या देशातील Quicks Corporation Limited, Caliber Service Limited, Genius Private Limited, Q Connect Limited, Doars H R Service, Fin Drive Private Limited, Armeca Private Limited, Altrust Limited, Softturn Soft Journ Limited, H D F C, State Bank of India, Axis Bank, Aavas Finance Limited, Tech Mahindra, W N S Limited, Infosys Limited, Maestro Real Tech या ज्या सर्व स्टँडर्ड आणि देशातील अग्रक्रमांकित कंपन्या आहेत, या फायनान्स कंपन्यामध्ये अकाउंट विभागामध्ये विशेष करून या सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. आणि ही संधी देत असताना त्या कंपनीचे अधिकारी येऊन मुलांना त्या ठिकाणी चार दिवस ट्रेनिंग देणार आहेत. हे ट्रेनिंग घेतल्यानंतर जर त्या मुलाखतीमध्ये मुलं सिलेक्ट झाली तर त्यांना उद्याच्या भविष्यामध्ये उत्तम प्रकारच्या रोजगाराच्या संधी या ठिकाणी मिळणार आहेत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.